रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
साधु, साधु, मंगल हो, सुखी हो. गच्छामि. ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
Okay, okay, okay.
साधु, साधु. फुलं द्या त्यांच्या हातात. गच्छामि. ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छा
Okay, okay, okay.
तुम्ही जान आहे, तुम्ही जान आहे, तुम्ही जान आहे. मी एक गीत सादर करीत आहे. माझे कविवर्य प्रभाकर ओहाळ यांच्या लेखणीतनं उतार घेत आहे. घाई केलीत साहेब तुम्ही लवकर जाण्याची, घाई केलीत साहेब तुम्ही लवकर जाण्याची, पाणावल्या डोळ्याने वाट पाहती येण्याची, पाणावल्या डोळ्याने वाट पाहतो येण्याची, साहेब गेलात साथ सोडूनी, रडतो समाज टाहो फोडूनी, साहेब गेलात साथ सोडूनी, रडतो समाज टाहो फोडूनी, घाई केलीत साहेब तुम्ही लवकर जाण्याची, पाणावल्या डोळ्याने वाट पाहतो येण्याची, साहेब गेलात साथ सोडूनी, रडतो समाज टाहो फोडूनी, साहेब का गेलात साथ सोडूनी, रडतो समाज टाहो फोडूनी. तुमचे शांती दूत निवास केंद्र चळवळीचे झाले तयार तालमीत सैनिक भीमाचे. तुमचे शांती दूत निवास केंद्र चळवळीचे झाले तयार तालमीत सैनिक भीमाचे. सारथी विना भीमरथाचे गेले चाक हे चाक मोडूनी. सारथी विना भीमरथाचे गेले चाक ही चाक मोडूनी. साहेब का गेलात साथ सोडूनी, रडतो समाज टाहो फोडूनी. साहेब का गेलात साथ सोडूनी, समाज रडतो हा टाहो फोडूनी. साहेब तुमच्या जाण्याने समाज पोरका झाला. साहेब तुमच्या जाण्याने समाज पोरका झाला. विचाराचे वारसदार शोधती आज तुम्हाला. विचाराचे वारसदार शोधती आज तुम्हाला. गहिवरले मन तयांचे ह्या आठवणीन. साहेब गेलात साथ सोडून, साहेब का गेलात साथ सोडून, रडतो समाज टाहो फोडूनी. नेते जाधव साहेबांच्या प्रथम स्मृती दिनाला, नेते जाधव साहेबांच्या प्रथम स्मृती दिनाला, दुःख होई अशोकाच्या आज अंतकरणाला. नेते जाधव साहेबांच्या प्रथम स्मृती दिनाला, दुःख होई अशोकच्या आज अंतकरणाला. श्रद्धा सुमने प्रभाकर वाहतो वाहतो कर जोडूनी. साहेब का गेलात साथ सोडूनी, रडतो समाज टाहो फोडूनी. घाई केलीत साहेब तुम्ही लवकर जाण्याची, पाणावल्या डोळ्याने वाट पाहतो येण्याची. साहेब का गेलात साथ सोडूनी रडतो समाज टाव फोडूनी, रडतो समाज टाव फोडूनी, रडतो समाज टाव फोडूनी. जय भीम.